मित्रांनो, tharlatarmag या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये पुढे असं दाखवणार आहेत की इकडे सायली स्वतःच्या मनाशीच असा विचार करत असते की ह्यांनी जर इथे ती धमकी मिळालेली सिरियसली जरी घेतली नाही तरीही मला ती धमकी सिरियसली घ्यावीच लागेल, कारण महिपतला ह्यांचा फारच राग आलेला आहे. आता ते ह्याच्या जीवावर उठलेले आहेत आणि त्यासाठी मलाच काहीतरी करावं लागन असा ती स्वयंपाक करताना किचनमध्ये तिच्या मनामध्ये असे सर्व विचार असतात. आणि त्यानंतर जेवण रेडी झालेलं असतं, ती जेवणासाठी सर्वांना बोलवायला जाते. त्यावर सर्वांचे चेहरे पडलेले असतात आणि सर्वजण टेन्शनमध्ये बसलेले असतात. सायली हे सर्व बघते आणि त्यानंतर तिला एक आयडिया येते. ती म्हणते, आपण सर्वांनी मधुभाऊंच्या आश्रमामध्ये जायचं का? कारण मधुभाऊंना आपण भेटलेलोही नाहीये. ज्या वेळेसपासनं ते जेलमध्ये त्यांची सुटका झाली तेव्हापासनं आपल्यापैकी कोणीही त्यांना भेटायला गेलेलं नाहीये. आपण एक काम करूयात, आपण सर्वच जण भेटायला जाऊयात. पूर्णा आजी काय बरोबर म्हणते का मी? म्हणजे कसं तिथे गेल्यानंतर आपल्या सर्वांच्या डोक्यातले विचार जातील आणि आपलं मन प्रसन्न होईल तिथल्या छोट्या मुलांना भेटून. त्यानंतर सर्वजण म्हणतात ठीक आहे आणि मग सर्वजण आपापलं आवरून आश्रमाकडे जाण्यासाठी निघतात. त्यावर पूर्णा आजी म्हणतात, अगं कल्पना, आपण जात आहोत तर प्रतिमालाही बोलव, कारण प्रतिमाच्याही डोक्यामध्ये तेच विचार असतील, तिचंही मन थोडंसं शांत होईल आणि आम्हालाही तिला भेटून जरा बरं वाटेल. त्यानंतर कल्पना ठीक आहे म्हणती, पण कल्पनाला हे पटलेलं नसतं. त्यानंतर ती त्यांना फोन करून सांगते प्रतिमाला की तुम्हीही या, आम्ही जात आहोत, तुम्ही देखील त्या आश्रमामध्ये या, आपण सर्वजण तिथेच भेटू. त्यानंतर इकडनं सर्वजण आश्रमामध्ये जाण्यासाठी निघतात आणि तिकडून प्रतिमाही येते, राजेंद्रही येत असतो आणि सर्वजण मग आश्रमामध्ये एकत्र भेटतात. त्यानंतर तिथे भेटल्यावर ते विचारतात की मधुभाऊंची तब्येतीबद्दल कसं आहे आणि त्यानंतर तिथे प्रतिमा कोणाशीच बोलत नसते, एकटी बसलेली असते, कारण तिला सतत तन्वीचे विचार तिच्या डोक्यामध्ये येत असतात. त्यावर सायली प्रतिमाला म्हणते, काय झालं आत्या, तुम्ही अशा एकट्या का बसलेला आहात? चला बरं आपण चहा करूयात सर्वांसाठी, तुम्ही माझ्यासोबत येता का? आणि तुम्ही आता जास्त झालेल्या गोष्टीवर विचार करू नका, जे झालं ते झालं, आता आपण यामध्ये काहीच करू शकत नाही. तरी मग या आत्या तन्वीला वारंवार विचारत होते, तिला समजावत होते, पण तिने काहीही ऐकलं नाही. त्यानंतर ती प्रतिमाला घेऊन किचनमध्ये जाते आणि त्या दोघीजणी चहा बनवायला लागतात. त्यानंतर तिथे एक जवळच भिंतीवर चित्र काढलेली असतात, त्यावर ती प्रतिमा त्या चित्रांना हात लावते आणि म्हणते, माझी तन्वी देखील लहानपणी असे चित्र बनवत असायची सततच. त्यानंतर तिचं हे बोलणं ऐकून मधुभाऊंना शॉक लागतो, त्यांचा धक्का बसतो. ते म्हणतात, खरं तर हे चित्र सायली नाही तर सायली काढत असायची, तन्वी नाही. त्यानंतर त्यांच्या मनात एक विचार येतो, त्यांना वाटतं की कदाचित जर प्रतिमा असं म्हणत आहे ही तिची मुलगी सतत असे चित्र काढायची, तर मग हिची मुलगी सायली तर नसेल ना, असं त्यांना वाटतं. पण ते तिला बोलून दाखवत नाहीत, कारण त्यांना वाटतं जर आता मी प्रतिमाला असं म्हटलो तर कोणाचाच माझ्यावर विश्वास बसणार नाही, मला काहीतरी ठोस पुरावा ह्यांच्यासमोर द्यायला हवा तरच ही विश्वास ठेवेन. आणि प्रतिमाचं आणि सायलीचा स्वभाव देखील किती सेम आहे, दोघीही अगदी हळव्या मनाच्या आहेत असं ते स्वतःच्या मनाशीच विचार करत असतात. आणि त्यानंतर त्या दोघी सर्वांसाठी चहा घेऊन आलेले असतात हॉलमध्ये. त्यावर त्या सायलीला आणि तिचा मनमिळाव स्वभाव पाहून तो राजेंद्र म्हणतो, कदाचित सायली आमची मुलगी असती, आम्हाला वाटलं होतं तन्वी देखील सायलीसारखीच असेल, ह्या दोघी तर सेम आश्रमामध्ये वाढलेले आहात, तरी देखील सायलीचा आणि तन्वीच्या स्वभावामध्ये किती मोठा फरक आहे, कदाचित किती बरं झालं असतं सायलीच आमची मुलगी असती तर. त्यानंतर इकडे तो नागराज म्हणतो, काय झालं मग, आणखीनही फार वेळ गेलेली नाहीये, सायली देखील तुम्हाला तन्वीसारखीच आहे आणि आम्हाला सुद्धा तुम्ही सायलीला दत्तक घेऊ शकता. त्यावर हा त्याचा विचार ऐकून त्या राजेंद्रला फार छान वाटतं. तो म्हणतो खरंच की, आणि तो सर्वजण तन्वीची माफी मागतात, कारण ते म्हणालेले असतात खरंच आम्ही तुझ्यावर अविश्वास दाखवला, पण सगळ्या घराला तू आज एकत्र ठेवलंस, सांभाळून घेतलंस. त्यानंतर सर्वजण तिची माफी मागतात, पूर्णाजीही तिची माफी मागतात. त्यावर ती म्हणते, मी सर्वांना माफ करेन, पण आमची एकच अट आहे, तुम्ही फक्त तुम्हाला माझ्या हातचं आयुष्यभर जेवण करावं लागेल, ह्याच अटीवर मी तुम्हाला सर्वांना माफ करते. ते सर्वजण हिचं बोलणं ऐकून हसायला लागतात आणि आनंदी होतात. त्यानंतर तो जो राजेंद्र असतो तो प्रतिमाला म्हणतो, प्रतिमा मला तुला काहीतरी बोलायचं आहे. त्यानंतर तो तिला साईडला घेऊन जातो आणि म्हणतो, बघ तुझी हरकत नसेल तर मला तुला एक गोष्ट बोलायची आहे, जर तुला पटत असेल तर तू हो किंवा नाही तुझं सांग. त्यानंतर तो सांगतो की मला असं वाटतं की आपण सायलीला दत्तक घेऊयात का. त्यावर ती जे राजेंद्रचं बोलणं ऐकून एकदम खुश होते, आनंदी होते आणि ती म्हणते, हा तर फारच चांगला विचार आहे, ती मुलगी फार चांगली आहे. त्यानंतर तो म्हणतो, हो ना, आपण तिला दत्तक घेऊयात आणि आपली प्रॉपर्टीही आपण तिच्या नावावरच करूयात, जर तुझी काही हरकत नसेल तर. त्यावर ती म्हणते, माझी काही हरकत कशाला असेल, ती किती चांगली आहे, मन मिळाऊ आहे, सर्वांचा किती विचार करते, ती आपली प्रॉपर्टी नक्कीच लोकांच्या कल्याणासाठी उपयोग करेन, ती नेहमी स्वतःच्या आधी दुसऱ्यांचाच विचार करत असते आणि पूर्णाजीचीही किती काळजी घेते. त्यानंतर असं तिचं बोलणं ऐकून त्याला फार आनंद होतो. तो म्हणतो, ठरलं तर मग आता आजपासनं सायलीच आपली मुलगी, आपण तिला थोड्याच काही दिवसात दत्तक घेण्याची पूजाही उरकून घेऊयात. आणि त्यानंतर इकडे तो अश्विन घरी आलेला असतो आणि त्याला घरामध्ये कोणीही दिसत नाही. त्यावर तो त्या विमलताईंना विचारतो, काय झालं, घरातले सर्वजण कुठे गेलेले आहेत? त्यावर त्या सांगतात, आश्रमामध्ये मधुभाऊंच्या सर्वजण गेलेले आहेत. त्यावर तो म्हणतो, वा, ही काय माणसं आहेत, खरंच मानलं पाहिजे सायली आणि अर्जुनला, त्यांनी अगदी घरच्यांना तर भुरळच पाडलेली आहे, त्यांना माझी बायको जेलमध्ये आहे याचं काहीच नाही, अगदी ती सायली स्वतःच्या तालावर घरच्यांना नाचवत आहेत आणि हे देखील तिच्या तालावरच नाचत आहेत, त्यांना माझं तर काहीच नाही आणि माझ्या बायकोचंही मी कोणत्या दुःखातून जात आहे याचं त्यांना जराही काहीच वाटत नाही. आणि इकडे महिपत त्याच्या माणसांना रागवत असतो, त्यांच्या डोक्यावर बंदूक ठेवून बंदुकीचा रोख त्यांना दाखवत असतो. त्यांना म्हणतो, तुम्ही माझ्यासमोर येण्याआधी स्वतःच मेल्या का नाही, तुमचं तोंड का काळं केलं नाही आणि तुमची एवढी हिंमतच कशी झाली असली काळी तोंड घेऊन माझ्यासमोर येण्याची, कारण तुम्हाला एक काम दिलं होतं तेही तुम्हाला करता आलं नाही आणि आता मी तुम्हाला लगेचच मारून टाकणार आहे, असं त्यांना बंदुकीचा धाक दाखवून म्हणत असतो. त्यावर त्याची माणसं म्हणतात, साहेब आमचं चुकलं, आम्हाला फक्त एक शेवटचा चान्स द्या. त्यावर तो म्हणतो, ठीक आहे, तुमच्याकडे 24 तासांचा वेळ आहे, या 24 तासात जर त्या अर्जुन मेल्याची बातमी जर टीव्हीला आलं नाही तर तुमचं काही खरं नाही. त्यावर तो म्हणतो, मालक आमचा पहिला गेम हुकला पण आम्ही हा हुकू देणार नाही, तुम्ही बघाच आम्ही त्या अर्जुन सुभेदारची बातमी सगळीकडे कशी मेल्याची पसरते ते, आम्ही त्याचा असा ॲक्सिडेंट करू, त्याचे एवढे झालेले ॲक्सिडेंटमधले तुकडे पाहून त्याच्या घरचेही आपोआपच वरती पोहोचतील. आणि इकडे तो नागराज म्हणत असतो, खरंच तुम्ही हा खूप चांगला निर्णय घेतला आहे, म्हणजे कसं सायली बघा ना किती मन मिळाऊ स्वभाव आहे, अगदी प्रतिमाताईंसारखीच मला तर ती वाटते. आणि त्यानंतर सर्वजण एकत्र मधुभाऊंना भेटून झाल्यानंतर घरी यायला निघालेले असतात आणि त्यानंतर ते एकत्र सायलीच्या घरी येतात आणि इकडे तो अश्विन चिडून हॉलमध्ये बसलेला असतो. त्याला पूर्णाजी बोलायचा प्रयत्न करतात पण तो कोणालाही बोलत नाही आणि काहीच न बोलता स्वतःच्या रूममध्ये निघून जातो आणि जाता जाता म्हणतो, तुम्हाला जेवढी खुशी सेलिब्रेट करायची आहे तेवढी करून घ्या, तन्वी जेलमध्ये असल्याची, पण मी तन्वीला लवकरच बाहेर काढन हे विसरू नकोस सायली.
आणि ज्यावेळेस ती बाहेर येईल ना त्यावेळेस मी तुला दाखवेन चांगलाच माझा हिसका की हा अश्विन काय आहे, मी माझ्या बायकोचा असं अपमान केलेला सहन करू शकत नाही. तू चक्क तिला जेलमध्ये टाकण्याची हिंमत केली आहेस हे विसरू नकोस आणि आता गाठ माझ्याशी आहे दादा. त्यानंतर असं म्हणून तो त्याच्या रूममध्ये निघून जातो. आणि इकडे त्यानंतर ती आजी म्हणते, ह्या अश्विनला काय झालं आहे, कधी हा आपल्यामध्ये मिक्स होईल आणि ह्याच्या मनातला राग कधी दूर होईल, खरंच देवी आईलाच माहीत, असं म्हणून त्यांच्या डोळ्यात अश्रू येतात, पाणी येतं. आणि त्यानंतर त्या अर्जुनचे बाबा त्या पूर्ण आजीला समजावून सांगतात. आणि त्यानंतर अश्विन स्वतःच्या रूममध्ये गेलेला असतो. त्यानंतर तो तिथे जाऊन स्वतःच्या मनाशी असा विचार करतो आणि असं म्हणतो, पहिला डाव तर माझा हुकला, ही धमकीचा तर अर्जुनवर काहीच परिणाम झाला नाही, पण नक्कीच आता काहीतरी मोठं करायला हवं, त्याशिवाय त्या सायलीला आणि अर्जुनला अक्कल येणार नाही. ह्यांना तर काहीच वाटत नाहीये माझी बायको जेलमध्ये असण्याचं. ती धमकीचा कागद तो अश्विननीच पाठवलेला असतो, पण सायलीला वाटत असतं की तो महिपतनी पाठवलेला आहे. तर मित्रांनो, tharlatarmag या मालिकेचे नवनवीन एपिसोड आणि लेटेस्ट प्रोमो पाहायचे असतील तर आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.